नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीचा भाजपला मोठा धक्का. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत झाला मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडीला वेग आला आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने महायुतीला आपली ताकद दाखवली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर विविध पक्षातून महाविकास आघाडीत जोरदार पक्षप्रवेश सुरू आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील भंडारा येथील भाजपचे माजी खासदार शिशुपाल पटेल यांनी काल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये जंगी पक्षप्रवेश केला. भंडारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असलेले शिशुपाल पटेल यांनी 2004च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या राजकारणात पोवार समाजाचा मोठा चेहरा मानला जातो आणि गेल्या महिन्यातच म्हणजे 24 जुलै रोजी त्यांनी आपला राजीनामा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वीच पटेल यांचा राजीनामा हा भंडारा येथील भाजपसाठी मोठे नुकसान असल्याचे राजकीय निरीक्षकांचे म्हणणे आहे. त्यामुळे भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या झालेल्या मोठ्या पक्षप्रवेशामुळे भंडारा गोंदिया येथे भाजपला याचे परिणाम भोगावे लागतील की नाही आणि या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला याचा फायदा होईल की नाही, ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा. आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.